Mahayuti ची Delhi मध्ये होणारी आजची बैठक आता रद्द झालेली आहे आणि ही बैठक आगामी दोन ते तीन दिवसात होण्याची शक्यता व्यक्त होते आहे. Loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Mahayuti ची बैठक पार पडणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. आज ही बैठक होणं नियोजित होतं, पण आजची बैठक रद्द झाल्याचं कळतंय. सोमेश कोलगे आपल्याला अधिक माहिती देतील. सोमेश, या बैठकीचे अपडेट्स काय मिळतात?
ज्ञानदा, खरं तर काल अशा स्वरूपाचं एक सांगण्यात आलं की Mahayuti ची आज बैठक Delhi त होणार आहे, परंतु आपल्याला जी माहिती मिळाली त्यानुसार आज गृहमंत्री अमित शहा हे स्वतः Delhi त नाहीयेत आणि त्यामुळे Delhi मध्ये आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री Eknathshinde, उपमुख्यमंत्री Devednra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajitpawar यांची कोणतीही बैठक आज Delhi त होणं शक्य नाहीये. ही एक ते दोन दिवसात बैठक होणार आहे पुन्हा एकदा, ती कदाचित उद्या होईल किंवा परवा होईल, परंतु Mahayuti ची बैठक आज Delhi त होणार नाहीये. त्यामुळे जी माहिती काल आली होती बाहेर की अशा स्वरूपाची बैठक आहे, ती माहिती चुकीची होती किंवा मग जी बैठक ठरलेली असेल तर मग ती बैठक रद्द झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. आता ही बैठक एक ते दोन दिवसात पुन्हा होणार आहे. आता या सगळ्यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की Mahayuti चे एकूण जागा वाटप हे जवळपास तीन ते चार दिवसामध्ये निश्चित होऊ शकतं अशी माहिती देखील आपल्याला मिळते. त्यामुळे त्या अनुषंगाने येत्या एक ते दोन दिवसात गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांची बैठक होणार आहे.
धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.